नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 21 एप्रिल 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आलेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती आहे भोकर, आवक 9 क्विंटल, कमीत कमी दर 10,175 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,240 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पैठण संभाजीनगर, कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 10,375 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा, कमीत कमी दर 9,200 रुपये, सर्वसाधारण दर 10,500 आणि जास्तीत जास्त दर 11,300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, तूरलाल आवक आहे 1,890 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये, जास्तीत जास्त दर 12,140 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,405 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली, तूरलाल आवक आहे 300 क्विंटलची, कमीत कमी दर 9,300 रुपये, जास्तीत जास्त दर 11,300 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी निघाला आहे 10,300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर, आवक आहे 2,100 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,375 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वाशिम अनसिंग, तूर लाल आवक आहे 250 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 11,500 आणि सर्वसाधारण दर 11,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, तूर लाल आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 10,300 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,805 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,280 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती मलकापूर, तूर लाल आवक आहे 650 क्विंटलची, कमीत कमी दर 9,700 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर, आवक आहे 150 क्विंटलची, कमीत कमी दर 9,580 रुपये, सर्वसाधारण दर 10,305 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी, आवक आहे 45 क्विंटल, कमीत कमी दर 10,290 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,200 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.